नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. हणबरवाडीच्या महिलेचा कागलजवळ अपघाती मृत्यू. मृत महिला गरोदर असल्याने हणबरवाडीसह परिसरामध्ये हळहळ. हणबरवाडी तालुका निपाणी येथील गरोदर महिला सौ श्वेता रवींद्र शिंदे, वय वर्ष 26, आपल्या मासिक आरोग्य तपासणीच्या कामासाठी कागलकडे जात असताना कागल RTO checkpost नाक्याजवळ कंटेनर आणि मोटरसायकलस्वार यांच्यामध्ये अपघात होऊन मोटरसायकलवरील महिला खाली पडून कंटेनरचे चाक तिच्या डोक्यावरून गेल्यामुळे ती जागीच ठार झाली, तर 2 वर्षाचा मुलगा आणि पती गंभीर जखमी झाले आहे. जखमींना कागल येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. यातील मयत महिलेचे नाव श्वेता रवींद्र खोत, वयवर्ष 26 असे असून 9 महिन्याच्या त्या गरोदर असल्याचेही तिच्या नातेवाईकांच्याकडून सांगण्यात आले. हा अपघात दुपारी 2:30च्या सुमारास घडला. याबाबतची अधिक माहिती अशी की रवींद्र खोत आणि त्यांच्या पत्नी श्वेता खोत आपल्या 2 वर्षाच्या लहान मुलाला मोटरसायकलवरून हणबरवाडी तालुका चिक्कोडी येथून महामार्गावरून कागल येथे दवाखान्यासाठी दाखवण्यासाठी जात असताना RTO checkpost नाक्यासमोर कंटेनर आणि मोटरसायकलचा अपघात झाला. यामध्ये अज्ञात ओमनी कार देखील होती. धडक बसल्यानंतर मोटरसायकलवर श्वेता खोत खाली पडल्या आणि त्यांच्या डोक्यावरून कंटेनरचे चाक गेले. समोरच असलेल्या RTO चेकपोस्टवरती ड्युटीवरती असलेल्या कर्मचाऱ्यांचे ही बाब उशिरा लक्षात आली. रुग्णवाहिका बोलावून सुद्धा उशिरापर्यंत रुग्णवाहिका आलेली नसल्यामुळे उपस्थितांच्यामधून तीव्र नाराजगी व्यक्त करण्यात आली. अखेर कागल नगरपालिकेच्या शववाहिकेतून मृतदेह कागल रुग्णालयात पाठवण्यात आला. कागल येथील RTO तपास नाका हा सध्या मृत्यूचा सापळा बनत असून काही दिवसापूर्वी या ठिकाणी एका शिक्षिकेचा सुद्धा बळी गेला होता. राष्ट्रीय महामार्गाला सध्या वाहन तळ्याचे स्वरूप आल्याचे तिथे चित्र दिसून येते. अनेक ट्रक चालक आपले वाहन राष्ट्रीय महामार्गावरतीच पार्किंग करून कागदपत्रे तपासणीसाठी जातात. त्यामुळे हा महामार्ग आहे की वाहन तळ आहे असा प्रश्न यावेळी उपस्थितांच्यातून व्यक्त केला जात होता. महान कार्य जनमत न्यूज चॅनेलसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.